तर हॅलो, तुम्ही बघू शकतात आमचं वेल्डिंगचं काम चालू आहे आणि हे आमचे वेल्डर वेल्डर हाय करा हाय. हा, तर हे वेल्डिंग मारतात, यांना सगळं काम जमतं. कोणाचं लांब करायचं असलं लांब, मोठं करायचं असलं मोठं करतात, कोणाचं लहान असलं लहान करतात. आता हे पाय, यांनी याला लहान होतं तुटलेलं तर याला मोठं केलंय वेल्डिंग मारून. अं, बरंच काम जमतं यायला. हे प्लॅन्ट पण हे चलिवतेत, भारी हेवी ड्रायव्हर आहेत, गाडी पण चलिवतेत यायला. गाड्या कोणत्या पण चलिवता येतात. होय, तुम्हाला गाड्या कोणत्या कोणत्या येत्या चलिवता?
सगळे येतात, लहान मोठ्या सगळे
सगळ्या लहान मोठ्या सगळ्या चलिवतेत गाड्या. पण त्याचं कधी कधी असं होतंय, अं, जास्त लहान गाडी असल्यावर त्याला चालवायला तकलीफ होती है ना अं, पोटामुळं, कारण ढेरी त्यांची स्टेअरिंगला लागती, तर त्याला ते जरा त्रास होतो गाडी चालवताना. हा, आणि दम लागतो कधी कधी. तर ते एखादी ट्रि- किती ट्रिपा मारतात आत्याच्या पिरियडला?
तीन होत जवळपास
आताच्या पिरियडला तीन ट्रिपा होत्या जवळपास. आणि त्या टायमाला ढेरी नव्हती, जवान होते त्या टायमाला किती टिरपा व्हायच्या तुमच्या?
पाच सहा ट्रिप मध्ये.
पाच सहा ट्रिप व्हायच्या जवानीमध्ये.
हा, जवळ.
अरे बाप, आता तीन टिरपा म्हणल्या तरी पण कमी झाल्या का?
नाही, आता वयाच्या हिशोबानं चालावं लागतं ना.
म- म्हणजे एका दिवसाला तीन टिरपा.
रस्ते खराब आहेत.
रस्ता खराब. हा, पहिल्याने क- रस्ते चांगले होते, क्लीन कुलीन. आता कसं रस्त्याला खड्डे मोठाले पडलेले, त्याच्यामुळं काय गाडी पिकअप बी धरीत नाही ना. हा, भरपूर प्रॉब्लेम आहे या गोष्टीचा. प्लॅन्ट चलिता, सगळं चलिता, बरंच मोठी मेहनत आहे ना तुमच्याकड.
करावंच लागते, करावंच.
चला, अच्छा अच्छा, चला तर आता हे झाले ड्रायव्हर, आता मी त्यांच्याकडे जातो, त्यांचं काय मत आहे त्यांचं बघतो. हा, त्याच्यानंतर अं, हे एक ड्रायव्हर, यांना विचारू यांचं मत काय आहे. हॅलो, तर तुम्ही कोणची गाडी चालवतात?
आम्ही ती तिकडे लांब लावली जरा.
लांब लावली त्यांनी गाडी. इकडं लावल्यावर त्याला असं वाटतं माझ्या गाडीला इकडं धूळ बसन, कोणी बघल काय. तुम्ही किती तिरपा मारता दिवसाच्या?
हा, आम्ही दिवसभरात लय करतो तर सहा सात, सहा सात.
लय करतात. अच्छा, आयला सहा सात.
हो
तुझ्या मायला बरंच करते ते, सहा सात करतेत म्हण ट्रिपा हे.
हो.
नाही, मालक पगार जास्त द्यायला यायला असं.
जवळची जवळ आहे ना.
जवळची जवळ आहे का? रस्ता बिस्ता चांगला आहे का?
हा, रस्तात नाही भरायची आणि जागेवर खाली करायची.
भरायची जागेवर खाली करायची. अच्छा अच्छा अच्छा, बरं बरं. मायला हे हे यायला विचारतो, यायचं काय मत आहे आ- हा?
भरतात कशाला, भरायची जागेवर खाली करायची.
हा, जागेवरच भरून खाली करते हे. हा, तर हे हे दुसरे ड्रायव्हर, जेसीबी ड्रायव्हर आमचे. हे जरा साफसफाई जरा पुशीत येतलंय, पुसण्यातलं एक्सपर्ट. यायला घाण जमत नाही, हे पुसण्यातलंय लय पुसायले तुम्ही. जेसीबी क्लीन पाहिजे आहे ना?
हा, साफसफाई लागते ना.
साफ केलं की लगेच साफ करायला पाहिजे, काम केलं की लगेच शे- साफसफाई पाहिजे है ना?
अ, आपली लक्ष्मी आहे ना, त्याच्यामुळं.
हा हा, नाही नाही, बरोबर आहे, बरोबर आहे. साफसफाई ठेवायला पाहिजे. आ, त- मस्त काम करीत असता तुम्ही फास्ट.
हो. हा.
दिवसात किती तुम्ही हे करता, गाड्या भरता?
गाड्या आता येण्यावर आहे ना.
येण्यावर आहे, जेवढ्या येत्या तेवढ्या देणार तुम्ही.
किती येऊ, किती भरतो आपण, आहे काय नाही,
किती येऊ मग त्या, तीन येऊ, चार येऊ, पाच येऊ, किती पण, पण काम स्वच्छच पाहिजे तुम्हाला, क्लीन पाहिजे.
किती पण. हो, एकदम क्लीन.
काम झाल्याच्या नंतर साफसफाई करून ठेवायची मशीन.
हा, ओके करून ठेवायची.
हा मस्त आहे, चांगलं आहे.
हो
तुम्ही तुमची मशीन म्हणले का इशेच नाही तुमची, मेहनत भरपूर आहे.
हो, आपली ही मशीन असतो तर घरची मशीन ओकेच असते.
ही असू नाही तर घरची मशीन असू, सगळं ओकेच.
हो
याच्या मायला अवघड आहे. बरं, ते गेरदांड्याला पुशीचा कधी कधी.
हो, रोजच पुसावं लागतं.
हा, गेरदांड्याला पण पुसलं पाहिजे. कसं गेरदांडा घाण नाही ठेवला पाहिजे.
हो ना.
हा, या वापिस एक ते तिकडं मामा आहे, त्याला विचारून येतो. हा, आणि आता आलो आहेत आम्ही आमच्या गुरुकडे, जे सगळ्याचे गुरु त्यांच्याकडे आलोत. वस्तादकडे आमच्या. तुम्ही तर सगळ्याच ऐकलंय कोण कसं गाडी चालवतं. आता हे गुरु तर आमचे, या गुरुकडे जरा गुरु, अ गुरु, अरे गुरु पडलो मी. गुरु, काय चालू आहे, काम चालू आहे तुमचं? नाही, तुम्ही तर सगळ्यात जास्त मेहनत करता बाबा. रोलर बसवायला लागले, बरोबर. तुम्हाला काम कसं लागत? चांगलं आणि स्वच्छ. अच्छा, बरं. तुम्ही जवानीमध्ये तुमच्या लय हार्ड काम केलेलं आहे, मायला भरपूर मेहनत घेतलेली, घाम गाळूस तर डे नाईट डे नाईट एवढं काम केलेलं आहे तुम्ही.
ते नाही.
तुमचे मरणाच्या हाताला घटे, गुडघ्याला घटे पाडलेले आहे ना? अच्छा, त्या टायमाला तुम्ही बी गाडी चालवायची, तर तुमच्या टायमाला तुम्ही किती ट्रिपा मारायचे दिवसाच्या बरं?
दुसऱ्या पण नाही नाही म्हणलं तर ते आता लांबीवर आहे, किती किलोमीटर आहे काय.
हा, किलोमीटर धरा समज तुम्हाला पाच पाच किलोमीटर मध्ये एक ट्रिप आहे, तर किती व्हायच्या दिवसातून?
पाच किलोमीटर म्हणजे दहा ट्रिपच्या पुढंच.
दहा ट्रिपेच्या पुढे ट्रिप हाणायचे तुम्ही. तिच्या मायला बरं टार्गेट होतं तुमचं. गाड्या कशा होत्या त्या टायमाला, जुन्या का नव्या?
गाड्या काय सेकंड हँड आणलेल्या.
सेकंड हँड पण मजा यायच्या का त्या चालवायला?
वा वा.
मजा यायच्या. अच्छा, स्वच्छ एकदम मस्त गाडी साफसफाई ठेवून करायचे तुम्ही. अच्छा, तेव्हा त्याचे गेरदंडे वाकडे होते.
वाकडे होते.
हा, आता काय मग इशेच नाही तुमचं. मी म्हणलं तुम्हाला विचारावात. हो.